मित्रांनो, बटर चिकन म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं. बटर चिकन हा पदार्थ करत असताना प्रामुख्यानं बटर चिकनची ग्रेव्ही कशी केली जाते किंवा बटर चिकनसाठी लागणारे जे तंदुरीचे तुकडे असतात किंवा तंदुरी चिकन जी असते ती कशा पद्धतीने करायची, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. आणि ही रेसिपी करून बघितल्यानंतर आपल्याला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. रेसिपी आवडली तर काय करायचे आहे, आमच्या चॅनलला एक लाईक द्यायचा आहे, ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे आणि नवीन आला असाल किंवा आमचा चॅनल बघताय पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन मात्र दाबायला विसरू नका, कारण काय होतं, बेल आयकन दाबलात तर आमची नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचते. चला तर मग बघूया आजची आपली बटर चिकनची रेसिपी. या बटर चिकनसाठी आपल्याला चिकन हे 2 स्टेपमध्ये किंवा 2 वेळा मॅरिनेट करावं लागतं. पहिल्या मॅरिनेशनसाठी आपण मीठ, लाल तिखट पूड आणि लिंबू याचाच वापर करणार आहोत. हे सगळे पदार्थ चिकनला लावून आपण एक अर्धा ते पाऊण तास ठेवणार आहोत. त्याच्यानंतर दुसरं मॅरिनेशन जे आहे ते आपण दह्याचा वापर करून करणार आहोत. यासाठी जे दही लागतं ते दही घट्ट दही लागतं. त्यासाठी आपण पहिल्यांदा इथं पुढच्या मॅरिनेशनसाठी जे दही लागणार आहे ते दही एका फडक्यामध्ये बांधून ठेवू. त्यासाठी हे दही सगळं आपण या भांड्यामध्ये घेऊ. 1 कप दही आहे, हे या फडक्यामध्ये घेऊन हे फडकं असं बांधून ठेवायचं आहे, याची पोटली करून. या पद्धतीनं तुम्ही बांधून ठेवलं तर हे पाणी सगळं निघून जातं खाली आणि घट्ट दही त्याच्यामध्ये आपल्याला नंतर मिळेल. साधारण अर्धा पाऊण तास तुम्ही जर बांधून ठेवलं तर हे घट्ट दही आपल्याला मिळतं. त्या दह्याचा वापर आपण सेकंड मॅरिनेशनसाठी करणार आहोत. आपण आता पहिलं मॅरिनेशन करून घेऊ. पहिल्यांदा या पहिल्या मॅरिनेशनसाठी पहिल्यांदा आपण एक लिंबू घेतलेला आहे. हा एक लिंबू आपण पिळून घ्यायचा आहे. या लिंबाचा एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. एक लिंबाच्या रसामध्ये आपण साधारण 1.5 चमचा एवढं लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार त्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घ्या. या सगळ्या गोष्टी एकत्र मिक्स करून घ्या व्यवस्थित. आणि याच्यामध्ये आपण जी ही चिकन घेतलेले आहे 1 किलो, ही 1 किलो चिकन सगळी घालून घेणार आहोत. आणि हे सगळं मॅरिनेशन सगळं जे आहे लिंबू, मीठ आणि लाल तिखट हे सगळं चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हे चिकन आपल्याला अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित याच्यामध्ये मॅरिनेट करून घ्यायचे आहे. अर्धा ते पाऊण तास आपण ही चिकन बाजूला ठेवून देऊ.
आता बटर चिकनसाठी आपलं पहिलं मेरिनेशन झालेलं आहे अर्ध्या तासाचं. आपण त्याच्या पुढची प्रोसिजर बघू. आपण जे दही बांधून ठेवलं होतं तेही दही आलेलं आहे. त्याच्यानंतर तेल घेतलेलं आहे आपण, इथं 4 चमचे तेल लागणार आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला साधारण 3-4 चमचे लागेल. त्याच्यानंतर गरम मसाला लागेल, लाल तिखट पूड लागेल, मीठ लागेल. आता आपण मेरिनेशन करायला सुरुवात करू. त्यासाठी पहिल्यांदा हा मोठा बाऊल घेऊ आणि मोठ्या बाऊलमध्ये आपण सर्वप्रथम साधारण 3 चमचे तेल घ्यायचं आहे. पंजाबी मूळ तंदुरीमध्ये सरसो का तेल म्हणजे मोहरीचं तेल घेतलं जातं, पण मोहरीच्या तेलाचा वास आमच्यात आवडत नाही लोकांना, त्यामुळं मोहरीचं तेल मी इथं घेतलेलं नाही, साधं रिफाईंड ऑइल घेतले. तुमच्याकडे जे काही तेल असेल ते तुम्ही घ्यायला हरकत नाही. या तेलामध्ये आपण बांधून ठेवलेलं जे दही आहे ते दही घेणार आहोत. ते सगळं दही घालून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट जी घेतली होती ती साधारण 3 चमचे आलं लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. लाल तिखट घ्यायचं आहे याच्यामध्ये, 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. गरम मसाला घ्यायचा आहे, साधारण अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी व्यवस्थित हातानं मिक्स करून घ्यायच्या आहेत, चांगल्या एकमेकात मिसळून घ्यायच्या आहेत. तुमचं दही जेवढं घट्ट असेल तेवढं तुमचं हे मेरिनेट जे आहे दुसरं ते चांगलं होत असतं. तंदुरी करताना पण हे लक्षात ठेवा की मेरिनेशनमध्ये, दुसऱ्या मेरिनेशनमध्ये तुमचं दही जेवढं घट्ट असेल तेवढं तुमचं मेरिनेशन चांगलं होणार आहे. आता हे आपलं मिसळून झालेलं आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये आपण जी चिकन मेरिनेट करून ठेवलेली फर्स्ट मेरिनेट ती चिकन घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हातानंच त्याला व्यवस्थित सगळ्या बाजूनं लावून घ्यायचे आहे. पहिल्या मेरिनेशन केल्यावर तुम्ही ज्यावेळी ठेवता त्यावेळी त्याच्यामध्ये थोडं पाणी येण्याची शक्यता असते किंवा पाणी साठण्याची शक्यता असते, ते पाणी काढून टाका. तंदुरीच्या या मेरिनेशनमध्ये तुमची चिकन जेवढी ड्राय राहील, जेवढी कोरडी राहील तेवढं तुमचं तंदुरीचं मेरिनेशन चिकनला व्यवस्थित लागत असतं. मेरिनेशन झालेलं आहे दुसरं, ते आपण परत एक तासभर ठेवू. तुम्ही जेवढा जास्त वेळ ठेवाल, रात्रभर ठेवलं तर आणि चांगलं. जेवढा वेळ तुम्ही हे मेरिनेशनमध्ये ठेवाल तेवढं तुमच्या चिकनची चव चांगली येणार.
हे आता आपण झाकून या पद्धतीनं ठेवून देऊ. आता मित्रांनो, आपली जी चिकन आहे ती आम्ही रात्रभर मेरिनेट करून घेतलेली आहे. जेवढं मेरिनेशन तुमचं जास्त असेल तेवढं चिकन तुमची चांगली भाजली जाणार आहे, त्याचे आतपर्यंत मसाला जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता आपण इथे एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनला आपण बटर लावून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपले सगळे चिकनचे तुकडे जे आहेत ते भाजून घेणार आहोत. आता आपण इथं चिकन दोन पद्धतीने भाजणार आहोत. एक म्हणजे चिकन आपण या पद्धतीनं ह्याच्यात भाजणार आहोत. या पद्धतीने आपण सगळे चिकनचे पीसेस या पॅनवर ठेवून, नॉनस्टिक पॅन असेल तर चांगलं, नसेल तरी काय हरकत नाही, तुमच्याकडे जे काय जाड तळाचं भांडं असेल त्याच्यामध्ये हे सगळे चिकनचे तुकडे ठेवून व्यवस्थित दोन्ही बाजूनं खरपूस भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला व्यवस्थित ब्राऊन रंगापर्यंत येईपर्यंत हे आपले चिकनचे तुकडे आपण भाजून घेणार आहोत. हे आपले चिकनचे तुकडे आता भाजत आलेले आहेत. त्याला आपण परत वरच्या बाजूला थोडंसं प्रत्येकाला बटर लावून घेऊ आणि परत दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला भाजून घेणार आहोत. चारी बाजूनी परतत परतत आपण हे सगळे चिकनचे तुकडे जे आहेत ते ब्राऊन रंगावर येईपर्यंत, चांगले तांबूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. बटर चिकन करताना जी पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये तंदुरी चिकनच घेतली जाते आणि त्या तंदुरी चिकनच्या आदल्या दिवशी राहिलेले तुकडे जे आहेत ते वापरले जातात.
आपण इथं दाखवण्यासाठी म्हणून नवीन तंदुरीचे तुकडे करत आहोत. आता राहिलेले जे थोडे तुकडे आहेत ते आपण एअर फ्रायरमध्ये भाजून घेणार आहोत आणि हे तुकडे सगळे भाजेपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूला चारही बाजूला व्यवस्थित परतत परतत फिरवत फिरवत भाजायचे आहेत. ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, चिकन 100% शिजवून घ्यायची नाही आहे, साधारण 60% चिकन शिजवायचे आहे, कारण परत ही चिकन आपल्या ग्रेव्हीमध्ये शिजणार आहे. त्यामुळं हे चिकनचे पीसेस जे आहेत ते सगळे पूर्ण शिजवून घ्यायचे नाही, त्याला 60% शिजवून घ्यायचे आहेत. आता हे पीस सगळे जे आहेत ते आपले भाजून झालेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊ. आता यातले थोडे पीस आपण जे आहे ते एअर फ्रायरमध्ये भाजून घेणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा एअर फ्रायरच्या बकेटला आपण थोडं बटर लावून घेणार आहोत आणि मॅरिनेट केलेले चिकनचे तुकडे जे आहेत ते आपण या बकेटमध्ये सगळे व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. तुमच्याकडे OTG असेल किंवा मायक्रोवेव्ह ओव्हन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे चिकन बेक करू शकता किंवा भाजू शकता. एअर फ्रायर 180 डिग्री सेंटीग्रेडला सेट केलेला आहे. आता याच्यामध्ये ठेवून आपण 8 मिनिटं भाजून घेऊ आणि त्याच्यानंतर पुढचे 8 मिनिटं परत परतून त्याला भाजून घेऊ. बंद झालेला आहे. आता हे तुकडे सगळे जे आहेत पलटी करून त्याला परत बटर लावून शिजवून घेणार आहोत, चांगले भाजून घेणार आहोत. ठेवून घ्या, त्याची बाजू बदलून घ्या आणि दुसऱ्या बाजूला बटर लावून हे सगळे चिकनचे तुकडे जे आहेत, चिकन पीस जे आहेत ते व्यवस्थित परत आपण भाजून घेणार आहोत. एकच लक्षात ठेवा की हे 100% शिजवायचे नाही आहेत, 60%पर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. परत एक 8 मिनिटं आपण हे लावू आणि व्यवस्थित भाजून घेऊ. आपण आता इथं बटर चिकनची ग्रेव्ही करायला सुरुवात करू. त्यासाठी बटर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ, म्हणजे आपलं बटर जळणार नाही. बटर जळू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्या. यामध्ये आपण गरम मसाले घालून घ्यायचे आहेत. या खड्या गरम मसाल्यामध्ये आपण 4-5 लवंगा घेतलेल्या आहेत, 3 हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, 1 चमचा काळे मिरे घेतलेले आहेत, 1 दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि 1 चक्रफूल घेतलेला आहे. हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. मसाले आपले थोडे या बटरमध्ये भाजून झालेले आहेत. याच्यामध्ये आपण 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊ आणि हा कांदा चांगला मऊ करून घेऊ. बटर चिकन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, या ग्रेव्हीमध्ये कांदा ब्राऊन करायचा नाही, कांद्याचा रंग बदलता कामा नये, नाहीतर त्या ग्रेव्हीला एक वेगळा रंग येतो. त्यामुळं कांदा फक्त मऊ करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे त्यात व्यवस्थित. कांदा आपला मऊ झालेला आहे. याच्यामध्ये आपण 2 चमचे आलं लसूण जे घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. आता हे आलं लसूण व्यवस्थित ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. कांदा आणि आलं लसूण चांगलं भाजलं जाईपर्यंत आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. रंग फक्त त्याचा बदलू देऊ नका, एवढंच लक्षात ठेवा. आणि हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची आच मध्यमच ठेवा, म्हणजे हे भाजताना रंग चटकन बदलतो काही वेळेला, ती समस्या राहणार नाही. आता हे भाजत आलेलं आहे. याच्यामध्ये आपण तिखट पूड घालून घेऊ. 2 चमचे तिखट पूड घातलेली आहे. ही व्यवस्थित कांदा लसणाबरोबर भाजून घेऊ. आणि याच्यामध्ये पाव कप दही घेतलेलं आहे फेटून, आणि हे दही याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. कांद्याबरोबर आलं लसणाबरोबर भाजून घ्या. दही जे आहे ते परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टॅमॅटोची प्युरी जी करून घेतली होती, 4 टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आमचे टॅमॅटो लहान होते त्यामुळे आम्ही 4 टॅमॅटो घेतलेले आहेत. तुमच्याकडं टॅमॅटो जर मोठे असतील तर 2च घ्या, मध्यम आकाराचे असतील तर 3 घ्यायला हरकत नाही. आणि ही टॅमॅटोची ग्रेव्ही पूर्ण टॅमॅटोचा वास जाईपर्यंत, टॅमॅटो चांगले परतेपर्यंत याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊ. मीठ वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवा की बटरमध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळं मीठ घालताना ह्याच्यामध्ये थोडं बेताचंच मीठ घाला. आता ही ग्रेव्ही आपली परतून झालेली आहे. आता गॅस बंद करू आणि ही ग्रेव्ही मिक्सरमधून काढून घेऊ. आता आपण ही जी ग्रेव्ही आहे ती मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा भांडं एक ठेवलेलं आहे, त्या भांड्यामध्ये थोडंसं परत बटर घालून घेऊ आणि त्याच्यामध्ये ही ग्रेव्ही सगळी जी आहे ती घालून घेऊ. काही जण ही ग्रेव्ही गाळून घेतात. तुम्हाला हवा असेल, तुम्हाला जास्त ग्रेव्ही जर फाईन पाहिजे असेल तर तुम्ही ही ग्रेव्ही पूर्णपणे गाळून घेतलीत तरी चालेल. मी तशीच घेतलेली आहे. आता आपली ही ग्रेव्ही आहे जी, त्याचं तेल हळूहळू सुटायला लागलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आपले जे चिकनचे पीस आपण तंदूर करून घेतले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत.
सगळे घालून घ्यायचे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅनला जो मसाला असेल तो मसालासुद्धा काढून ह्याच्यामध्ये घालायचा आहे, कारण चिक्कारशी चव जी आहे ती मध्येच असते. त्यामुळं हा मसाला सगळा जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि ह्यामध्ये हे मिसळून या ग्रेव्हीबरोबर ही चिकन मिसळून आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून या मसाल्याबरोबर चिकन शिजवून घ्यायचे. आणि याच्यामध्ये गरम पाणी घाला आणि कसुरी मेथी जी आहे ती भाजून घेतलेली आहे ती अशी हातावर घेऊन क्रश करून घ्या आणि याच्यामध्ये या पद्धतीनं मिसळून घ्या. आणि थोडा वेळ हे एकत्र व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं ही ग्रेव्ही जी आहे ती चांगली शिजलेली आहे. याच्यामध्ये आपण वरती क्रीम घालू आणि हे व्यवस्थित या क्रीमबरोबर मिसळून घेऊ. अशा तऱ्हेने आपली ही बटर चिकन तयार झालेली आहे. मी थोडं पाणी जास्त घातलेलं आहे, तुम्हाला आवश्यक असेल तर याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट ठेवली तरी चालेल. आता हे पीसेस आपण एका सर्विंग ट्रेमध्ये काढून घेऊ आणि वरती क्रीम घालून त्याला सजवून ती डिश आपण सर्व करू. ही डिश तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडले तर काय करायचं आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे ज्यांनी केलं नसेल त्यांनी. या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे आणि ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.